शहरातील स्वच्छता पूर्ण क्षमतेने करण्यासाठी आरोग्य विभागाकडील स्वच्छता कर्मचारी ते वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक यांच्या बदल्या होणार. आयुक्त शुभम गुप्ता. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील स्वच्छतेचा आढावा आयुक्त यांनी घेतला आहे. प्रत्येक वॉर्डनिहाय स्वच्छतांसाठी शास्त्रशुद्ध पद्धतीचा अवलंब करून स्वच्छता कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. स्वच्छता हा मुख्य उद्देश असून यासाठी वॉर्डनिहाय कर्मचाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात बदल्या होणार आहेत. रस्ते आणि गटारी यांची स्वच्छता करण्यासाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने नियोजन करून कर्मचारी समान प्रमाणामध्ये वाटप करून करण्यात येणार आहे. स्वच्छतेबाबत मायक्रो प्लॅनिंग करण्यात आले असून त्यासाठी कर्मचारी यांच्या मोठ्या प्रमाणात बदल्या होणार आहेत. सर्व कर्मचारी यांना गणवेश हा सक्तीचा असणार आहे. वेगवेगळ्या रंगामधील गणवेश असणार आहेत. कायम कर्मचारी, बदली कर्मचारी व मानधन कर्मचारी यांचे समान वॉर्डनिहाय वाटप करण्यात येणार असून ज्या वॉर्डामध्ये मनुष्यबळाचे जास्त आवश्यकता आहे त्याबाबत वेगळा विचार करण्यात येणार आहे व तशी नियुक्ती देखील करण्यात येणार आहे. आठवडी बाजार, सण उत्सव याबाबत देखील विचार करण्यात येणार आहे. शहरातील स्वच्छता चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी बदल्या व नियोजन याचा समन्वय साधून चांगल्या पद्धतीने महापालिकेअंतर्गत स्वच्छता करण्यात येणार आहे. महानगरपालिका कामकाज गतिमान करण्यासाठी सर्व विभागनिहाय बदल्या तातडीने करण्यात येणार आहेत. आयुक्त शुभम गुप्ता यांनी विविध विभागातील कर्मचारी, अधिकारी यांच्या कामकाजाबाबत माहिती घेऊन येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध विभागाच्या कर्मचारी, अधिकारी यांच्या बदल्या होणार आहेत असे संकेत दिले आहेत.